नमस्कार मित्रांनो, आपल्या आर मेडिकल मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत झिंकोमिन या सिरपबद्दल पूर्ण माहिती, त्यामध्ये त्याचे युजेस, त्याचा वापर, त्याची मॅन्युफॅक्चरिंग ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच मेडिकलबद्दल माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर झिंकोमिन हे एक मल्टीव्हिटॅमिन असं सिरप आहे, ज्याचा वापर आपण भूक न लागणे, त्यानंतर जे आपण अन्न घेतो ते पचन न होणे, त्याचं पचन व्यवस्थित न होणे, याच्यामध्ये पण आपण जे आपलं अन्न आहे ते पचन होण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकतो. त्यानंतर जे आपल्याला जे अशक्तपणा वाटणे, चालण्यास किंवा आपल्याला दम लागणे, आपला श्वास असा वर जाणे, या अशा प्रकारे जे अशक्तपणा आहे ते कमी करण्यासाठी देखील आपण झिंकोमिन सिरपचा वापर करू शकतो. त्यानंतर ज्या लोकांना वारंवार चक्कर येते, त्यानंतर ज्या लोकांना रक्ताचे जे प्रमाण आहे शरीरामध्ये ते कमी होणे, त्यानंतर हिमोग्लोबिनची रक्तातील हिमोग्लोबिनची कमतरता जाणवणे, त्यासाठी पण आपण या सिरपचा वापर करू शकतो. तर झिंकोमिन हे सिरप एक मल्टीव्हिटॅमिन असं एक सिरप आहे. तर याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती इंटस या कंपनीद्वारे केली जाते. तर आपण पाहू शकता याच्यामध्ये काय काय कंटेन आहे. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन बी आहे, त्याप्रमाणे व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे सर्व याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत आणि जे मिनरल्स आहेत ते पण याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर याची जी पॅकेजिंग आहे ते इंटस या कंपनीद्वारे केली जाते. तर ही दोनशे एम एलची बॉटल आपल्याला एकशे वीस रुपयाला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणारी आहे. तर याचा वापर कसा करायचा? तर जेवण केल्यानंतर आपण याचा वापर दोन टाईम किंवा तीन टाईम करू शकतो. तर याचा वापर करण्या अगोदर आपल्याला ही बॉटल अशी चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आहे, शेक करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे सिरप घ्यायचं आहे. तर अशी ज्या ज्या लोकांना रक्त रक्ताचे कमी आहे, त्यानंतर भूक न लागणे, त्यानंतर वारंवार चक्कर येते, चालण्यास दम भरणे, या अशा लोक या सिरपचा वापर करू शकतात. तर हे घेण्या अगोदर आपल्याला डॉक्टरचा सल्ला घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे या सिरपची माहिती होती. तर माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच विशेष मेडिकलबद्दल माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.